जालना जिल्ह्यातील सत्तावीस हजार तेवीस दिव्यांगांना ऑनलाईन प्रमाणपत्राचं वितरण, एकवीस प्रकारात दिव्यांगाचं वर्गीकरण. जालना जिल्ह्यातील सुमारे सत्तावीस हजार तेवीस दिव्यांगांना ऑनलाईन पद्धतीने प्रमाणपत्र वितरित करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या दिव्यांग विभागाच्या वतीने सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे. दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळानुसार दिव्यांग व्यक्तीचे एकूण एकवीस प्रकारामध्ये वर्गीकरण करण्यात आलं आहे. या एकवीस प्रकारच्या प्रवर्गाची माहिती सन दोन हजार सतरा अठरा या वर्षापासून यू डायसला भरायची आहे. एकवीस दिव्यांग प्रवर्गाचा तपशीलसह माहिती भरून घेण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर तत्पर असून doctor Santosh Jaybhaye, doctor R S Jadhav, doctor Udayan Paritkar, Aparna Solanke, doctor Rupa Ambekar, doctor Kirti Karadkar, doctor Nitin Pawar, doctor Nitin Shah, doctor Satish Kharsan, doctor Yogesh Dongre, doctor Manisha Mane, doctor Priyanka Shinde, doctor Pradeep Shinde, doctor Satish Basa, doctor Gajanan Kharat यांनी अपंगांची तपासणी करून आजपर्यंत दिव्यांगांना दिव्यांग प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं आहे.